आज मी बनवत आहे कोथिंबीर वडी. एकदम खुसखुशीत आणि खमंग कोथिंबीर वडी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खूपच टेस्टी अशी कोथिंबीर वडी बनते. चला तर मग सुरुवात करूयात कोथिंबीर वडी बनवण्यासाठी. त्यासाठी मी आधी येथे त्यासाठी मी आधी येथे कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर बेसनचं पीठ, तांदळाचं पीठ, लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद, जिरा हे सगळं साईडला काढून घेतलेले आहे. मी येथे लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेली आहे. यामुळे खूपच टेस्टी अशी कोथिंबीर वडी बनते. आधी इथे मी कोथिंबीरला बारीक असं कट करून घेत आहे, हाताने सोडत आहे, वाटलंच तर चाकूने देखील कट करू शकता. आता यामध्ये मी बेसन घालत आहे, त्याचबरोबर तांदळाचं पीठ आणि जे आपण मसाले काढून ठेवलो होतो ते यामध्ये घालायचं आहे. हिरवी मिरचीचा ठेचा, खूपच खमंग अशी ही कोथिंबीर वडी बनते. त्याचबरोबर मी येथे थोडीशी तीळ घालत आहे, पांढरी तीळ. खूपच यामुळे कॉम्बिनेशन छान दिसतो आणि कोथिंबीर वडी दिसायलाही भारी दिसते. आता याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात आधी मी येथे पाणी घालत नाही, जितकं कोथिंबीरला पाणी सुटतं ते मिक्स करून घ्यायचं आहे, त्यानंतर पाण्याचा वापर करायचा आहे. बघू शकता येथे मी झालं तेवढं हाताने याला मेश करत आहे, म्हणजे कोथिंबीरीला पाणी सुटतो. आता येथे थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. याला पीठ मळल्यासारखं मी मळून घेतलेले आहे. घट्टसर असा हा पेस्ट राहायला पाहिजे, जास्ती पातळ झाला तर आपली वडी छान बनणार नाही. आता मी इथे एक प्लेट घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेत आहे. यामध्ये आपल्याला याला स्टीम केल्यासारखं करायचं आहे. सर्वात आधी मी प्लेटला तेल लावून घेतले. त्याचबरोबर मी येथे यावरती थोडीशी तीळ घालत आहे. आपण त्यामध्ये तर तीळ घातलोच आहेत, पण वरती देखील घातलं ना छान दिसतं, म्हणून मी इथे थोडीशी तीळ घालत आहे. आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. याला छानपैकी आकार देण्यासाठी मी येथे प्लेट घेतलेला आहे. वाटलंच तर तुम्ही ताटलीमध्ये देखील ठेवू शकता स्टीम करण्यासाठी. आता याला चहूबाजूने एक साईज असं करून घ्यायचं आहे. आता हे छानपैकी अशा प्रकारे करून झाल्यानंतर मी यावरती थोडे थोडेसे तीळ घालणार आहे. खूपच मस्त आणि टेस्टी अशी कोथिंबीर वडी बनते, तुम्ही देखील करून पहा. आता यावरती तीळ घालून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त आणि झणझणीत अशी कोथिंबीर वडी बनते, सर्वजण आवडीनं खातील. आता मी येथे एका पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे, त्यामध्ये मी स्टँड ठेवत आहे. या पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे. या स्टँडवरती मी प्लेट ठेवत आहे. प्लेट ठेवल्यानंतर याला पंधरा मिनिटासाठी आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. खूपच मस्त अशी ही कोथिंबीर वडी बनते. सर्वांची वेगवेगळी पद्धत असते बनवायची, तुम्ही कसे बनवतात कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता याला पंधरा मिनिटासाठी मी स्टीम करून घेतलेले आहे. आता याला साईडला काढून घेऊयात. लहान बाळ असो या मोठे, सर्वजण हे आवडीनं खातात. अशी टेस्टी कोथिंबीर वडी बनते.
आता याला साईडला काढून आपल्याला थंड होईपर्यंत ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर मी याला कट करून घेत आहे, शेप देत आहे. तुम्हाला जसे आवडतात त्या प्रकारे तुम्ही कट करू शकता. मी त्याला चौकोनी आकारात कट करत आहे. मी याला आधी उभ्या आकारात कट केलेले आहे, नंतर आडव्या बाजूने देखील कट करून घेत आहे, म्हणजे आपले हे शेप चौकोनी आकारचं बराबर येईल. बघू शकता खाली थोडंसंही चिकटलेलं नाही, मस्त असं स्टीम झालेलं आहे. आपली जर कोथिंबीर वडी खाली चिकटली असती तर छानपैकी बनली नसती. आता मी याला एक एक करून कट करून घेत आहे. बघू शकता तुम्ही येथे मस्त अशी बनवून रेडी आहे. आता याला एक एक भाग करून आपल्याला तळून घ्यायचं आहे. मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेली आहे आधीच. आता एक एक करून आपल्याला तळून घ्यायचं आहे. मी इथे चार ते पाच आधी कोथिंबीर वडी घालत आहे. याला मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. हाय फ्लेम देखील ठेवू नये. हाय फ्लेम ठेवला तर वरच्या बाजूने तळतील आणि मध्ये तसेच कच्चे राहतील, त्यामुळे मीडियम फ्लेमवर याला तळून घ्यायचं आहे. मस्त आणि खमंग अशी ही कोथिंबीर वडी बनते. मी आता याला छानपैकी तळून घेतलेले आहे. आता याला साईडला काढून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर असं हे तळून झाल्यानंतर आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त अशी कोथिंबीर वडी दिसत आहे. बघितलाच की खाण्याची इच्छा होईल. त्याचबरोबर मी येथे आणखीन थोडेसे कोथिंबीर वडी तळून घेत आहे. अशा प्रकारे मी को पूर्ण कोथिंबीर वडी तळून घेतलेली आहे. आता याला साईडला काढून घेऊयात. खमंग आणि खुसखुशीत कोथिंबीर वडी रेडी आहे. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.